Kazakul de शां गजरात चैतन्यता सोया आनंदा मड़मत सग गणपती बाप्पा मोरिया प्रफुल्लित केंद्र आयोजित भव्य घरगुती गणेश सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस मोठ्या भक्तिभावाने साकारलेली ही गणेश आरास पाहून मन प्रसन्न झाले त्यांची ही कला आणि मेहनत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत त्यांना स्पर्धेत विजयी करण्यासाठी कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून आशीर्वाद द्या तुमचा पाठिंबा मोलाचा आहे